कोल्हापूरमधून अत्यंत दुःखद बातमी. कोल्हापूर करवीरचे कॉग्रेस आमदार पी एन पाटील यांचे दुःखद निधन. रविवारी बाथरूममध्ये घसरून पडल्याने त्यांना कोल्हापूरमधील लस्टर हॉस्पिटल येथे ॲडमिट करण्यात आले होते. गेले चार दिवस त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते. सकाळी आज चार वाजता प्राणज्योत मावळल्याची बातमी डॉक्टरांनी दिली. त्यांची राजकीय कारकीर्द पाहता काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष, गोकुळ संघाचे संचालक, जिल्हा बँकेचे संचालक, करवीर मतदारसंघाचे विद्यमान आमदार, काँग्रेसबरोबर एकनिष्ठ म्हणून त्यांची ओळख. आज दहा वाजता त्यांचे पार्थिव काँग्रेस कमिटी येथे ठेवण्यात येणार आहे. एक वाजता त्यांच्या मूळ गावी त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत.